नमस्कार, Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. हा आपला दोन एकरचा कपाशीचा प्लॉट आहे. आपण आज अ, याच्यात कपाशीची लागवड करा. आज तेरा जून आहे. तुम्ही बघू शकता, आपण एक साडेचार बाय दीड या अंतरावर लागवड केलेली आहे. आपण या वावरामध्ये तुलसी सीडचं कबड्डी हे वाण लावलं आहे. तर अ, आपण येणाऱ्या काळामध्ये या कबड्डी वाहनाविषयी आणि आपल्याला हा वाण कसा वाटतो याचा व्हिडिओ अ, पूर्ण या Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलवर दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता, आज तेरा जून आहे, लागवड चालू आहे. तर ज्या बी शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी कबड्डी हे वाण लावलं असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की हे वाण कसं आहे आणि एकर याचं किती ॲव्हरेज होतं आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.